amaravati जिल्ह्यातील Tivsa तालुक्यातील नमस्करी गावातील विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी जीवघेणा प्रवास करतात. गावात ST सेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. देशात एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झालाय, मात्र अद्यापही अनेक गावात वाहतुकीच्या सोयी सुविधा पोचल्या नाहीयेत. गावकऱ्यांना यातना सहन करून प्रवास करावा लागतोय. असंच एक गाव आहे Tivsa तालुक्यातलं. नमस्करी नदीचं क्षेत्र अशी या गावाची ओळख. ST महामंडळाची बस तर सोडा, साधा ऑटो आणि इतर गाडीही गावात यायला तयार नाही. त्यामुळे गावकऱ्यांसह विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदी नाल्यातून 5 किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागतो किंवा ट्रॅक्टरनं जीवघेणा प्रवास करावा लागतो. नमस्करी गावाची लोकसंख्या जवळपास 300च्या आत आहे. या गावाला लागून wardha नदीची सीमा आहे. मात्र नदीला पूर आला तर या भीतीमुळे विद्यार्थ्यांना शाळेतच जाता येत नाही. गावात रस्ता देखील नाही. ST सुरू करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी महामंडळाकडे केली आहे. या गावात यायचं किंवा जायचं असल्यास 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर येऊन बस पकडावी लागते.
नमस्कारी गावाचा जो विषय आहे हा आम्ही विभागीय स्तरावर आता म्हणजे आमचे विभागीय वाहतूक अधिकारी ठाकरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. गावकऱ्यांचे बोलणं आम्ही करून दिलेलं आहे. त्यांचा जो विषय आहे की आमचा जो मशीन आहे, जे वाहकाची जे मशीन असते आमची, त्या वाहकाच्या मशीनमध्ये जो सध्या जो रूट असते तो रूट सध्या फ्लक्च्युएट व्हायचा आहे. त्या गावाबद्दल आम्ही पॉझिटिव्ह आहे. गावाचा रस्ता खराब असल्यावरही तो रस्ता म्हणजे अत्यंत अहवाल त्याचा निकृष्ट दर्जाचा रस्ता असा अहवालात आलेला आहे की बा उद्या चालून तिथे अपघात वगैरे मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांचा विचार करून फतेपूर फाट्यापर्यंत सदर बस लावणार आहे आणि त्वरित आम्ही लवकरात लवकर सोमवार मंगळवारपर्यंत आमचा बस सुरू करण्याचा मानस आहे.